नमस्कार, मी जान्हवी. स्त्रियांना बऱ्याच वेळा बऱ्याच शारीरिक आणि मानसिक विकार किंवा आजारांना सामोरं जावं लागतं, लाईक श्वेतप्रदर, thyroid, U T I, depression किंवा ब्रेस्ट कॅन्सर वगैरे. या सर्वांवर आहाराद्वारे आपण कसे उपाय करू शकतो हे आपण आज पाहणार आहोत. स्त्रियांना बऱ्याच वेळा अंगावरून किंवा योनिमार्गातून व्हाईट डिस्चार्ज किंवा सफेद पाणी, चिकट स्त्राव असा वाहत असतो. याला व्हाईट डिस्चार्ज किंवा धुपणी किंवा श्वेतप्रदर असं म्हणतात. यावर उपाय म्हणून पाच थेंब कडुलिंबाच्या पानाचे दुधाबरोबर घेतल्याने आराम मिळतो. दोन चमचे आवळ्याचा रस मधाबरोबर घेतल्याने सुद्धा चांगला फायदा होतो. आपण आवळा आणि मधाची कँडीसुद्धा घेऊ शकतो. स्त्रियांच्या बाकी विकारांवर सुद्धा, मासिक पाळीच्या विकारांवर सुद्धा हे खूपच उत्तम औषध सिद्ध झालेलं आहे. कोणत्याही प्रकारचा प्रदर असेल तर तो अडुळशाने बरा होतो. अडुळशाच्या पानांचा रस एक चमचा आणि खडीसाखर एकत्रित करून दिवसातून तीन वेळा घेतल्याने लवकरच आराम मिळतो. बऱ्याच स्त्रियांना अनेमियाचा त्रास असतो, म्हणजेच शरीरातलं रक्त कमी असतं. अशा वेळी आपण आपल्या आहारामध्ये बीट, खजूर, राजगिरा, अळीव, माठ अशा गोष्टींचा समावेश केला पाहिजे. याने आपल्या रक्तातील हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते. बऱ्याच स्त्रियांना ॲसिडिटीचा त्रास असतो, त्यामुळे छातीत जळजळतं, करपट, ढेकऱ्या येतात. त्यांनी सर्वप्रथम वेळेत जेवणाची सवय केली पाहिजे. जास्त वेळ पोट रिकामं ठेवू नये. प्रत्येक दोन ते तीन तासाने खडीसाखरेचे दोन तीन दाणे तोंडात धरावेत. रोज सकाळी उठल्यावर एक चमचा गुलकंद किंवा धणे किंवा सब्जाचं पाणी प्यावं, त्याने आराम मिळतो. कोकम सरबत किंवा आवळा सरबत घेतल्याने सुद्धा ॲसिडिटी बरी होते. स्त्रियांना बऱ्याच वेळा यू टी आय किंवा लघवीच्या जागी इन्फेक्शनचा त्रास होतो. त्यामुळे योनिदाह, लघवीच्या जागी जळजळणं, खाज येणं, सूज येणं, लघवी थेंब थेंब होणं असे त्रास होतात. यावर उपाय म्हणून एक चमचा जिरं, अर्धा चमचा धणे, पाच ते दहा तुळशीची पानं, पाच पुदिन्याची पानं आणि सब्जा हे सगळं एकत्रित करून अर्धा लिटर कोमट पाण्यामध्ये एक ते दोन तास भिजत घालावं. त्यानंतर हे पाणी दिवसभरामध्ये दोन तीन वेळा घेतल्याने हा जो त्रास आहे तो कमी होण्यास मदत होते.
गव्हांकुराचा रस यू टी आयवर खूपच परिणामकारक ठरतो. गव्हांकुराचा रस किंवा रोज रात्री एक मूठ गहू पाण्यात भिजत घालावेत आणि सकाळी ते पाणी उपाशी पोटी प्यावं आणि ते गहू खाऊन टाकावेत. याने लघवीचे सगळे त्रास तर बरे होतातच, पण त्याचबरोबर पाळीच्या सर्व विकारांवर सुद्धा गव्हांकुर चिकित्सा खूपच उपयुक्त ठरते. आवळ्याच्या रसात साखर घालून घेतल्याने सुद्धा लघवीची जळजळ कमी होते. एक टबभर कोमट पाण्यामध्ये एक ते दोन चमचा हळद घालून दिवसातून दोन ते तीन वेळा पंधरा ते वीस मिनिटं बसल्याने सुद्धा आराम मिळतो. या स्थितीमध्ये बसून अश्विनी मुद्रा करावी, म्हणजेच गुदद्वाराचं आकुंचन आणि प्रसरण करावं, त्याने लवकरच आराम मिळतो. बऱ्याच स्त्रियांना गर्भाशयामध्ये गाठी किंवा फायब्रॉइड्स होतात. हे जनरली हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे होतं. यामुळे त्यांना मासिक पाळीच्या समस्या, गर्भधारणेमध्ये समस्या, पोटदुखी, अनेमिया असे वेगवेगळ्या त्रासांना सामोरं जावं लागतं. या गाठी डिझॉल्व्ह करण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी आपण आपल्या आहारामध्ये भरपूर हिरव्या पालेभाज्या, संपूर्ण धान्य आणि विविध शेंग्यांचा वापर केला पाहिजे. Beta carotene rich foods like गाजर किंवा रताळे यांचा समावेश आपण आपल्या आहारात केला पाहिजे. फ्लॅक्स सीड्स या गाठींवर खूपच परिणामकारक ठरतात. रोज दोन ते तीन कप ग्रीन टी किंवा आल्याचा चहा घेतल्याने सुद्धा या गाठी डिझॉल्व्ह होण्यास मदत होते. जर कुठलाही त्रास किंवा समस्या आटोक्यात येत नसतील तर डॉक्टरी सल्ला घेणं खूपच गरजेचं ठरतं. तर मग फक्त काळजी करत राहण्यापेक्षा स्वतःची काळजी घ्या आणि आपली तब्येत सांभाळा.